Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहे त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे, बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते निर्णय घेतात. शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत, ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात. आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे प्रमुख आहेत अजित पवार, ते त्यांचा निर्णय घेत असतात. बाकी काय सगळे सांगत असतात, प्रत्येकालाच मंत्रिपद पाहिजे असतं.
मागील लोकसभेला देखील आपल्याला
प्रश्न मंत्रिपदाचा नाही.
राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालेले आहे, भाजपाला असं बहुसंख्येने बहुमत मिळालेले आहे. आता नागपूरला अधिवेशन चालू आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झालेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील. ह्या सर्व गदारोळामध्ये भाजप मात्र अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील यांना महत्वाची मंत्रिपद देण्यास टाळाटाळ करत आहे. अशातच अजितदादांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी पक्ष, त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ हे त्यांना मंत्रिपदाची शपथ न दिल्यामुळं ते नाराज आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अजितदादांचा मात्र निषेध होताना दिसतोय. अजितदादा हे मोठे नेते आहेत, त्यांनी आपण राज्याचे दादा होते दाखवून दिले असताना सुद्धा त्यांच्यावर टीका होताना हे भुजबळांच्या कार्यकर्त्याकडून होते, हे जाणून घेण्यासाठी आपण राज्याचे प्रवक्ते राष्ट्रवादीचे महेश भाऊ शिंदे आहेत. महेश भाऊ, काय सांगाल?
नमस्कार, मी राष्ट्रवादीचा प्रदेश प्रवक्ता महेश शिंदे. खरं तर भुजबळ साहेब हे मोठे नेतृत्व आहे आणि भुजबळ साहेब अनेक वेळा उपमुख्यमंत्री झालेत, मंत्री झालेत, अनेक सत्ता त्यांनी भोगलेली आहे आणि वडीलधारी नेतृत्व म्हणून अजितदादा देखील त्यांना मानपान सन्मान देतात. खरं तर त्यांनी मंत्रिपद दिलं नाही म्हणून नाराज होणं ही दुर्दैवी बाब आहे. खरं तर छगन भुजबळांच्या समोर मंत्रिपद हे फार शिल्लक आहे. अखंड महाराष्ट्र त्यांना अत्यंत अभ्यासू नेतृत्व, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा नेता आणि कणखर भूमिका घेऊन नेहमी सर्वांना न्याय देणारा नेता म्हणून महाराष्ट्र पाहतोय. तर मला वाटतंय दादांच्या जी भूमिका आहे ती कदाचित छगन भुजबळ साहेबांना काहीतरी मोठं देण्याचं त्यांचं नियोजन असावं आणि म्हणून त्यांना नेहमीच आपण मंत्री केलेच, अनेक वेळा मंत्री केले, उपमुख्यमंत्री केले, परंतु आता त्यांना काहीतरी मोठं देण्याचं नियोजन असावं म्हणून त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली नाही. परंतु एवढ्याच गोष्टीवर त्यांनी माध्यमांच्या समोर जाऊन उघड उघड पक्षाविषयी पक्षाच्या नेत्याविषयी नाराजी व्यक्त करणं अत्यंत चुकीचं आहे. कारण माध्यमांच्या समोर जाऊन हा प्रश्न मिटणार नाहीये, माध्यमांशी बोलल्यानंतर हा प्रश्न मिटणार नाही. तुम्ही वरिष्ठ आहात, तो अधिकार तुम्ही प्राप्त केलेला आहे. आदरणीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आहेत, कार्याध्यक्ष राष्ट्रीय प्रफुल्लजी पटेल साहेब आहेत, प्रांताचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब आहेत. यांच्याशी चर्चा करण्याचा अधिकार आहे ना तुम्हाला? चर्चा करा ना, चर्चेतून प्रश्न सुटू शकतो. परंतु लगेचच आता एवढी आणीबाणी आली असताना देखील तुम्ही अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात आणि लगेच घरातलं काढून चव्हाट्यावर मांडायची काय गरज आहे तुम्हाला? दादांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन, चपला मारो आंदोलन, अरे संविधानिक पदावर बसलेला नेता आहे, याचं तरी भान ठेवा. तुम्ही अनुभवी नेते आहात, तुम्हाला बोलायची माझ्यासारख्याची गरज नाहीये. तुम्हीच फुले शाहू आंबेडकर आणि त्यांचा कायदा आम्हाला सर्वांना सांगता आणि एक संविधानिक पदावर बसलेल्या उपमुख्यमंत्र्याच्या फोटोला जोडा मारायला तुमच्या कार्यकर्त्यांना सांगता. मला सांगा, कुठलंही आंदोलन झालं नव्हतं तेव्हा माध्यमांच्या समोर छगन भुजबळ म्हणतायत की फक्त शाब्दिक विरोध करा, चप्पल बिप्पल जोडा मारो आंदोलन करू नका, नका म्हणजेच करा, आणि दुसऱ्या दिवशी आंदोलन चालू होत आहे. हे करणं अत्यंत निंदनीय आहे, चुकीचं आहे. छगन भुजबळ साहेबांना सल्ला देण्या इतका मी मोठा नाही, परंतु एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्यांना मी एवढंच सांगू शकतो की अजितदादांनी वेळोवेळी तुम्हाला अनेक भरपूर काही दिलेलं आहे आणि पाठिंबा दिलेला आहे. कमीत कमी अजितदादांच्या बद्दल तरी तुम्ही असं आंदोलन करणं तुमच्या लोकांकडून, चप्पल मारो जोडे मारो, हे आंदोलन आपण पाहिली. जर तुम्हाला ह्याच पद्धतीचं करायचं असेल तर त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही सुद्धा तयार आहोत. त्याच्या पुढचे आंदोलन आम्ही करू शकतो ना. आम्ही आंदोलनातलीच पोरं आहोत, आम्ही आंदोलनातले कार्यकर्ते आहोत. त्याच्या पुढचं आंदोलन जर आम्ही केलं तर तुम्हाला फिरता फिरता येणार नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून तुम्हाला सांगतो की तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा, जे काही असेल चर्चेतून प्रश्न सुटेल, परंतु तुमच्या कार्यकर्त्याला सांगा अजितदादांच्या फोटोला जे चपला मारो जोडो मारो आंदोलन आहे तात्काळ थांबवा आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर ज्या काही गोष्टी असतील नेत्यांच्या बरोबर चर्चा करा आणि त्याच्यातून कसा न्याय मिळेल त्या मार्गाने तुम्ही जा ना, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. नाहीतर हे आंदोलन थांबली नाही तर अजितदादाच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये तमाम कार्यकर्ता रस्त्यावर उतरून जशाच तसा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.